मित्रांनो, कर्जत जामखेडचा मतदारसंघ हा कायम चर्चेत राहणारा मतदार. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं असेल की सगळ्यात जास्त चर्चेत राहिला तो जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ म्हणजे karjat jamkhed तर कर्जत जामखेडचा मतदारसंघ चर्चेत राहिला कारण आमदार rohit pawar आणि ram shinde यांच्यामधली जी चुरस आहे, यांच्यातली जी लढत आहे, या लढतीमुळे कर्जत जामखेडचा मतदारसंघ हा कायम चर्चेत राहिला. महाराष्ट्रामध्ये अतिशय जास्त चर्चेत राहणारा जो मतदारसंघ होता तो कर्जत जामखेडचा मतदारसंघ होता. मित्रांनो, कर्जत जामखेड मतदारसंघातील अजून एक गाव हे प्रसिद्ध आहे ते खंडोबाच्या यात्रेमुळे. कर्जत तालुक्यातील रवळगाव हे खंडोबाच्या यात्रेमुळे अतिशय प्रसिद्ध आहे. गेल्या अनेक वर्षापासून khandobachi yatra रवळगावमध्ये भरते. पण काही दिवसापूर्वी गावातील लोकांनी जे जुनं मंदिर आहे खंडोबा, की ज्या मंदिरापाशी khandobachi yatra भरायची, ते मंदिर गावातील लोकांनी पाडलं. आणि त्याचबरोबर अनेक वर्षापासून त्या ठिकाणी एक प्रथा होती की मंदिरासमोर बकरे कापले जायचे. म्हणजे अलीकडच्या काळात जवळजवळ 1000 ते 1200 बकरे हे एका दिवसात कापले जायचे. म्हणजे ज्या दिवशी यात्रा असेल यात्रेच्या दिवशी 1000 ते 1200 बकऱ्यांची एका दिवसामध्ये कत्तल व्हायची, कापले जायची. ही जी अघोरी प्रथा आहे, ही अघोरी प्रथा आपले मारवाडी समाजाचे खंडोबाचे भक्त कांतीलाल लोढा यांच्या सहकार्यानं गावकऱ्यांशी बातचीत करून ही जी प्रथा आहे कशाप्रकारे बंद केली आणि आता ती यात्रा भरते का नाही रवळगावची आणि ती कशाप्रकारे भरते, त्या मंदिराचं नेमकं काय झालं, ते लोकांनी मंदिर का पाडलं, अशा अनेक विषयावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. आजचा व्हिडिओ हा अतिशय इंटरेस्टिंग असा होणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजचा आपला हा व्हिडिओ. मित्रांनो, साल 1900ची ही गोष्ट आहे. 1900च्या काळामध्ये रवळगावमधील एका दलित कुटुंबामधील एक व्यक्ती ज्यांची खंडोबावर नितांत अशी भक्ती होती. म्हणजे आत्ताचे जे पुजारी आहेत खंडू कांबळे, या खंडू कांबळेंचे आजोबा, त्यांची खंडोबावर अत्यंत अशी भक्ती होती. आणि भक्ती अशी होती की दर शनिवारी म्हणजे दिवसभर आपले कामं उरकून बकरी चारायचं काम संपून दर शनिवारी हे जे आजोबा आहेत हे संध्याकाळी jejuriला जायला निघायचे. jejuriचा जो खंडोबा आहे त्याच्या दर्शनासाठी जाण्यासाठी निघायचे. शनिवारी संध्याकाळी ते निघायचे, रविवारी सकाळी खंडोबाचं दर्शन घेऊन ते पुन्हा माघारी यायचे. असा हा त्यांचा दिनक्रम दर रविवारी चालायचा आणि गेल्या अनेक वर्षापासून हा त्यांचा क्रम चालू होता. पण जसं वय वाढलं तसं एक दिवस दुपारी शेळ्या चारत असताना झाडाखाली झोपलेला असताना त्यांच्या मनामध्ये असाच एक विचार येतो आणि ते खंडोबाशी बोलू लागतात की हे देवा, आता माझं वय झालंय, आता मला जास्त चालताही येत नाही. कारण त्यावेळेस काही साधना अशी नव्हती. ते जे आजोबा आहेत ते चालत jejuriला जायचे. म्हणजे शनिवारी संध्याकाळी ती jejuriला जायला निघायचे, दर्शन घ्यायचे आणि चालत पुन्हा माघारी यायचे. असा हा त्यांचा प्रवास अनेक वर्षापासून चाललेला. अशा ज्या यांच्या फेऱ्या आहेत या अनेक वर्षापासून चाललेल्या, परंतु आता त्यांचं वय झालं होतं, त्यामुळं असंच झाडाखाली झोपलेलं असताना त्यांच्या मनामध्ये विचार येतो आणि ते देवाशी चर्चा करतात. देवाला असं मनातली मनात बोलू लागतात की देवा, आता मी तुझ्या दर्शनाला कसा येऊ, कारण आता माझं वय झालेलं आहे.
आणि आता मला जास्त चालता येत नाही. आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी खंडोबा देव त्यांच्या स्वप्नामध्ये येतात आणि त्या आजोबांना सांगतात, काळजी करू नकोस आणि या रविवारी ज्यावेळेस तू माझ्या दर्शनाला येणार आहे त्यावेळेस तुझ्या पाठीमागच मी तुझ्या घरापर्यंत येणार आहे, तुझ्या घरी येणार आहे आणि तुझ्या घरातला जो देव्हारा आहे त्या देव्हाऱ्यावरती मी विराजमान होणार आहे आणि त्या ठिकाणी मी कायम राहणार आहे. त्यामुळे तुला दर्शनासाठी jejuri येण्याची गरज नाही, तुझ्यासाठी त्या ठिकाणी तुझ्या देव्हाऱ्यावर मी येणार आहे. फक्त माझी अट एवढीच आहे की ज्यावेळेस तू रविवारी माझं दर्शन घेऊन निघणार आहेस jejuriवरून त्यावेळेस घरापर्यंत जाऊस तर पाठीमागं पाहू नकोस. म्हणजे अशी गोष्ट आहे. ही जी गोष्ट आहे ही गोष्ट कुठं लिहिलेली नाही मित्रांनो, परंतु गावातील जे जुने लोक आहेत या लोकांशी चर्चा करून, अनेक लोकांशी या विषयावर चर्चा करून जी माझ्यासमोर गोष्ट आली ती गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. तर मग नंतरच्या शनिवारी संध्याकाळी हे जे आजोबा आहेत हे देवाला जाण्यासाठी निघतात. रविवारपर्यंत ते jejuriला पोहोचतात, देवाचं दर्शन घेतात आणि पाठीमागं निघायला लागतात. तर निघत असताना ती त्यांचं चालणं चालूच होतं. मग येताना, कारण त्यावेळेस काही पायी चालायचं प्रवास होता मित्रांनो, त्यावेळेस काही गाड्या वगैरे नव्हत्या. आणि मग ते पाठीमागं निघतात. आपलं दौंड, काष्टी, श्रीगोंदा, बिटकेवाडी ह्या मार्गे ते जाण्यासाठी निघतात. आणि रोटीवाडीवरून ज्यावेळेस ते रवळगावला जायला निघतात, ज्यावेळेस रवळगावच्या अगदी जवळ पोहोचतात त्यावेळेस त्याच्या मनामध्ये शंका येते त्या आजोबांच्या की खरंच देव माझ्या पाठीमागं आला असेल का? आणि ही शंका आल्यामुळे घर थोडंसं अंतरावर पुढं राहिलं आहे आणि एवढ्याशा अंतरावर राहिलेलं असताना त्या आजोबांच्या मनामध्ये थोडी शंका येते की खरंच देव माझ्या पाठीमागं आला असेल का? म्हणून ते पाठीमागं बघायला जातात आणि त्याच ठिकाणी देव त्यांच्या पाठीमागे आलेली होती आणि त्या ठिकाणी त्याने पाहिल्याबरोबर देव त्या ठिकाणी गायब होतात. आणि त्या ठिकाणी एक खडक आहे, त्या खडकावरती आजही जे खंडोबांचा जो घोडा आहे त्या घोड्याच्या पायाचे ठसे आहेत आणि देवाच्या पायाचे ठसे आहेत त्या खडकावरती. आणि त्या ठिकाणी देव लुप्त होतात, देव गायब होतात, अशी कहाणी आहे. आणि मग तो जो भक्त आहे तो भक्त त्या ठिकाणी येतो, ज्या ठिकाणी देव गायब झाले त्या ठिकाणचं दर्शन घेतो आणि त्या ठिकाणी मग एक मंदिर बांधतो आणि मग खंडोबाची नित्यनियमाने भक्ती करायला लागतो. मग तो jejuriला येत नाही, तर त्याच ठिकाणी त्याच मंदिरामध्ये देवाची पूजा करण्यात येते. त्यानंतर पिढीनुसार मग त्याचे मुलं आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे ती देवाची भक्ती करू लागतात. आणि मग तर ही गोष्ट झाली की खंडोबा देवाचं मंदिर आहे, हे मंदिराची गोष्ट झाली. तर आता यात्रा कधी सुरू झाली म्हणजे खंडोबाचं मंदिर बांधल्याच्या नंतर काही वर्षानंतर गावातील जी लोकं आहेत ह्या लोकांना असं वाटू लागतं की आपण खंडोबाची यात्रा सुरू करायला पाहिजे. म्हणून गावातली जी लोकं आहेत, हे ठराविक लोकं एक कमिटी बसवतात, एक मिटिंग घेतात आणि ठरवतात की आता आपण गावची यात्रा सुरू करूया. साधारणतः 1960च्या आसपासचा हा काळ असावा आणि त्यावेळेस असं ठरलं जातं की आता आपण गावची यात्रा सुरू करूया. आणि मग सुरुवातीला गावातील 7 लोकं जी आहेत, ही 7 लोकं खंडोबाची यात्रा करायची असं ठरवतात. आणि ह्या 7 लोकांनी कावड्या घेऊन jejuriला जायचं, jejuriला जाऊन त्या ठिकाणी देवाचं दर्शन घ्यायचं, म्हणजे चालत जायचं आणि चालत यायचं आणि येताना कऱ्हा नदीचं पाणी घेऊन यायचं आणि त्या पाण्यानं या ठिकाणी ज्या ठिकाणी देव गायब झालेत त्या ठिकाणी देवाला आंघोळ घालायची आणि त्या दिवशी आपण यात्रा मानायची. गावातील लोकांनी देवाला बकरी कापायची आणि अशा प्रकारची प्रथा त्या ठिकाणी त्यावेळेस सुरू करण्यात आली. तर ही प्रथा अनेक वर्षे चालू राहिली. अलीकडच्या काळामध्ये काय झालं की त्या ठिकाणी मग पशुहत्याही खूप वाढली. जवळजवळ 1000-1200च्या आसपास बकरे त्या ठिकाणी रोज कापले जाऊ लागले. आणि मग असेच एक खंडोबाचे भक्त जे आहेत, ही मिरजगावचे कांतीलाल लोढा हे मारवाडी समाजाचे आहेत, परंतु त्यांची खंडोबावरती नितांत अशी भक्ती आहे. ते खंडोबाचे भक्ती म्हणून आमच्या भागात प्रसिद्ध आहेत. आणि मग ते गावकऱ्यांशी चर्चा करतात की तुम्ही काय करा की हे जी पशुहत्या आहे रवळगावातील, ही पशुहत्या तुम्ही बंद करा. देवासमोर तुम्ही जे पशु कापतात, जे बकरी कापले जातात, हे तुम्ही बंद करा. आणि तुम्ही जर असं जर केलं तर या ठिकाणी मी तुम्हाला एक नवीन मंदिर बांधून देईल किंवा नवीन मंदिर बांधण्यासाठी मदत करत. आणि मग त्यांचा जो प्रस्ताव आहे हा अनेक वर्षे चर्चा केल्यानंतर गावातील लोक मान्य करतात. आणि मग सध्या त्या ठिकाणी नवीन मंदिराचं बांधकाम करण्यासाठी कांतीलाल लोढा गावातील लोक च्या सहकार्यानं त्या ठिकाणी नवीन मंदिराचं बांधकाम चालू आहे. आणि मग त्यामुळं काय केलं गावकऱ्यांनी, ती जुनं मंदिरं जे आहे हे जुनं मंदिर काही दिवसापूर्वी पाडलं, ते पाडून टाकलं मंदिर आणि आता त्या ठिकाणी एका नवीन मंदिराचं बांधकाम सुरू आहे. 1 कोटीपर्यंत त्या मंदिराचं बजेट आहे. अतिशय सुंदर असं मंदिर होणार आहे. आणि ही जी गोष्ट आहे रवळगावच्या यात्रेविषयी की कधीपासून यात्रा सुरू झाली, तर मित्रांनो अशी ही यात्रेची गोष्ट आहे. बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहीत नव्हती, त्यामुळे तुम्हाला माहीत व्हावी म्हणून मी ही गोष्ट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणली. मित्रांनो, आजची जी गोष्ट आपण पाहिली ही गोष्ट मला जी माहिती मिळाली लोकांशी चर्चा करून, जी जुने लोक आहेत यांच्याशी चर्चा करून, सध्या जी गावामध्ये यात्रा भरते त्या यात्रेच्या अनुषंगानं मी माहिती घेऊन तुमच्यासमोर मांडलेली गोष्ट आहे. त्यामुळं या गोष्टीमुळं ह्या जी गोष्ट आहे ही गोष्ट शेवटी काही लोकं जे आहेत हे लोकं म्हणतील की काल्पनिक आहे किंवा मग काही जे वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारे लोक आहेत यांना ही गोष्ट मान्य होणार नाही. तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी फक्त जी फॅक्ट आहे, जी सध्या गोष्ट घडते आहे त्या गोष्टी तुमच्यासमोर मांडलेली आहे. त्यामुळे देवाला मानायचं किंवा नाही मानायचं किंवा ही गोष्ट खरंच घडली असेल किंवा नसेल हे काही सांगता येणं किंवा ह्याच्याविषयी तुम्ही स्वतः विचार करा. परंतु जी गोष्ट आहे ती गोष्ट तुमच्यासमोर मांडली. तर मित्रांनो, रवळगावची यात्रा ही अशा प्रकारे भरते आणि या वर्षीची यात्रा मित्रांनो 5 जानेवारीला आहे. सगळ्यांना निमंत्रण की khandobachi yatra पाहण्यासाठी रवळगाव तालुका कर्जत या ठिकाणी तुम्ही नक्की या. रवळगावची खूप मोठी अशी यात्रा भरती, अनेक भाविक त्या ठिकाणी येतात. ही जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.